नमस्कार, मी हरीश. आपण पाहतात Amravati City News. मित्रांनो, भाजपामध्ये निष्ठावान कार्यकर्त्यांचा सतत अपमान होत असल्याचे चित्र पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. अमरावतीत भाजपा विरोधात बंडखोरी करून गेलेले तुषार भारतीय यांना मुंबई येथे पक्षाच्या प्रदेशाध्यक्षाच्या हस्ते पुन्हा भाजपात प्रवेश देण्यात आला आहे. त्यामुळे अनेक प्रश्न लोकांच्या मनात निर्माण झाले आहेत. जे निष्ठावान राहिले, गद्दारी केली नाही, त्यांच्यासोबत नेहमीच अन्याय का? आणि जे वारंवार बंडखोरी करतात त्यांना पुन्हा पुन्हा का सन्मानाने घेतले जाते? भाजपाच्या या बंडखोराचे स्वागत धोरणामुळे अमरावती जिल्ह्याला मोठा फटका बसला आहे. बंडखोरी आणि गटबाजीमुळेच जिल्ह्यातील भाजपचा खासदार मित्रांनो पराभूत झाला व काँग्रेसचा उमेदवार निवडून आला होता. परिणामी अमरावतीचा विकास थांबला असून केंद्र सरकारकडूनही जिल्ह्याला निधी मिळत नाही अशी नागरिकांची भावना आहे. मित्रांनो, लोकांचा प्रश्न आहे की भाजपासाठी निष्ठा म्हणजे फक्त घोषणाबाजी आहे का? बंडखोरांना पुन्हा संधी, निष्ठावानांना शिक्षा, हा कोणता न्याय? मित्रांनो, अमरावतीच्या विकासाला गटबाजीचा बळी का द्यायचा? भाजपाच्या या निर्णयामुळे कार्यकर्त्यात नाराजी आहे, तर सामान्य नागरिकांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. तुषार भारतीय यांचा प्रवेश हा अमरावतीच्या विकासासाठी लाभदायक की घातक याबाबत आता लोकच ठरवतील असे मत व्यक्त होत आहे. तेव्हा तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तोपर्यंत पाहत राहा अमरावती सिटी.